अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आज सिंधुरत्नाची मीटिंग संपन्न झाली. त्याच्यामध्ये विशेषतः जे महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे जे मूर्तिकार असतात त्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती की त्यांना कॉम्प्रेसर मिळावे, कारण त्यांचं रंगकाम हे सगळं कॉम्प्रेसरवर चालू असतं आणि त्या दृष्टीने हस्तकलांचं संवर्धन करण्यासाठी 3000 मूर्तिकारांना कॉम्प्रेसरवर, 3000 किंवा 2000, मला नेमकं आठवत नाही, काही हजार मूर्तिकारांना त्याच्यामधून अनुदान देण्यात येणार आहे. त्याच्याचबरोबर दशावतारी जे कंपन्या आहेत त्यांच्या गाड्या ह्या खूप जुन्या झालेल्या असतात आणि त्याच्यामुळे त्यांना गावोगावी जाऊन ते ह्या कलेचं प्रदर्शन करत असतात, तर त्यांनासुद्धा त्यांच्या गाड्यांवर सबसिडी ही आज मंजूर केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.